नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी नवीन असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे, तो म्हणजे रांगोळी बेसिक शेप. तर रा रांगोळी पहिली चाळून घ्यायची चांगली, कारण मोठी मोठी रांगोळी बाजूला काढून घ्यायची आणि अशी बारीकशी रांगोळी तयार करायची. रांगोळी रांगोळी दोन बोटात पकडून सरळ लाईन मारायची प्रॅक्टिस करायची. रांगोळी जेवढी कमी तुम्ही हातामध्ये घेताल, बोट दोन्ही बोटामध्ये, तेवढी ती बारीक पडेल आणि जेवढे जास्त रांगोळी घेताल तेवढी जास्त लाईन जाड लाईनमध्ये ती पडेल. रांगोळी टाकताना जास्त बोटावर प्रेशर पण द्यायचा नाही, प्रेशर दिल्यास ते सरळ लाईन येत नाही. हलक्या हाताने रांगोळी सोडायची. हे पहा असं मी परत करून घेते. आता you circle कसा काढायचा ते सांगते. थोडीशी रांगोळी दोन्ही बोटात पकडायची आणि त्याला यू आकार द्यायचा. हा यू आकार फ्लावरमध्ये यूज होतो, म्हणजे फुलामध्ये किंवा पानामध्ये पण हा यूज होतो. रांगोळीमध्ये एंड करताना पण हा शेप यूज केला जातो. हे पहा, कमी पकडले की व्यवस्थित बारीक नाजूक येणार. जेवढे जास्त पकडताल तेवढे जा ब्रॉडनेस वाढेल त्याचा. हे पहा ब्रॉड, हा थ्री डीमध्ये पण तुम्हाला दिसेल, मध्ये छोटासा आणि साईडने ब्रॉड. You खाली गेल्यानंतर छोटासा होतो, वरती परत ब्रॉड. सर्कल कसा काढायचा ते पहा. सर्कल काढताना एकदम स्लोली नाही काढायचा, फास्ट काढायचा. फास्ट काढल्याने काय होतं, बरोबर सर्कल येतो. सर्कलपासून पण फ्लावर बनतं. हे पहा असा, हे ब्रॉडमध्ये काढला मी. हे बी थोडासा घेऊन रांगोळी छोटासा सर्कल काढला आपण. सर आता ह्या सर्कलपासून फ्लावर कसं बनवायचं ते पहा.
सर्कल काढला, परत त्याला जॉईन जॉईन करून असे पाच किंवा सहा असे सर्कल तुम्ही काढू शकता. हे पाच, हा माझा व्यवस्थित नाही आलेला गोल एकदम परफेक्ट, थोडा क्रॉस गेला तो. हे पहा, आता पाच सर्कल मी त्याला जॉईन केले. हा झाला फ्लावर. आता ह्याच फ्लावरला तुम्ही हा यू आकार शिकवला तो कसा अटॅच करायचा ते पहा. हे पहा, यू दोन्ही सर्कलच्या मध्ये यू आकार काढून घ्यायचा. ही रांगोळी तुम्ही देवापुढे पण काढू शकता छोटीशी, कारण की देवाचे स देवघरापुढे जागा छोटीशी असते, तिथेही बसून जाते. हे पहा, हे आता लाईनचा वापर झाला इथे. इथे मी काय केलं, लाईनचा वापर केला, त्यामुळे वेगळी ती डिझाईन तयार झाली. हे पहा, डॉट कसा टाकायचा ते पहा. अंगठ्याने थोडं ट्विस्ट करायचं, बरोबर तो गोल पडतो. दोन्ही बोटात पकडून बो फक्त अंगठा ट्विस्ट करायचा. हे पहा, आता तुम्हाला त्या डॉटपासून पान कसं बनवायचं ते मी दाखवणार आहे. डॉट काढायचा आणि थोडंसं ट्विस्ट करून वरती न्यायची लाईन. डॉट काढून थोडीशी लाईन पुढे घेऊन गेले. हे झालं पान. पानापासून फूल पण तयार कर करून दाखवणार आहे. हे पहा, आता एक डॉट काढते आणि त्यानंतर हे पहा, हे पानाचं फूल तयार करते. डॉट काढून थोडीशी लाईन पुढे घेऊन गेले. हे पहा, असे तुम्ही पाच सात चारचं पण का फूल काढू शकता. हे फूल खूप सुंदर दिसतं आणि लवकर बनतं. हे पहा, तर बोटाच्या साहाय्याने प्रेस करून असं पण फ्लावर ठेवू शकता किंवा असं. माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुमचे सर्वांचे धन्यवाद करते आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब माय चॅनल.